नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
जीवनदीप महाविद्यालयाचे अध्यक्ष व कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती रविंद्र घोडविंदे सर यांच्या वाढदिवसानिमित्ताने रक्तदान शिबिराचे आयोजन तसेच ग्रंथदान करण्यात आलंय. जीवनदीप महाविद्यालयातील शिक्षक व कर्मचाऱ्यांकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या बावीस पुस्तकांचा खंड देण्यात आलाय. तसेच रक्तदान शिबिर आयोजित देखील करण्यात आले होते. शिक्षक, कर्मचारी, विद्यार्थी व कार्यकर्ते यांनी मोठ्या प्रमाणात रक्तदान केले. सभापती रविंद्र घोडविंदे यांना शुभेच्छा देण्यासाठी कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक नरेश सुरोशी, योगेश धुमाळ, रवींद्र भोईर, भाऊसाहेब नरवडे, किशोर वाडेकर, जिल्हा परिषद माजी सदस्य जयश्री सासे, ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक उपाध्यक्ष अरुण पाटील, भाजप कल्याण तालुका मंडळ अध्यक्ष शेखर लोणे, जिल्हा उपाध्यक्ष राजाराम चौधरी, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष बाळाराम कोर, देविदास चौधरी, संजय शेलार, अनंता दोरलेकर, भगवान सुरोशी, रवींद्र जाधव, चिंतामण मगर, कोंडू भोईर, रसिका मगर, सुयोग मगर, सदानंद मोरे, सागर मोरे, देवा सोनावले, रोहन कोट, प्रवीण ढोले, सुभाष पंडित, आशिफ पावले, गणेश भोईर, राजेंद्र जाधव, संतोष शिंगोळे सह यांच्यासह पंचक्रोशीतील नागरिक व विविध पक्षांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, TITWALA NEWS, Titwala.
साहेबांच्या वाढदिवसानिमित्त.
आज अ, आदरणीय रवींद्र घोडविंदे सर, सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती आणि आदरणीय किसन कथोरे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त गोवेली कॉलेज येथे जे रक्तदान शिबिर आयोजित केलं आहे, तिथे फार मोठ्या प्रमाणात अ, तरुणांनी सहभाग घेतला आणि खूप चांगल्या पद्धतीने अ, रक्तदान इथे झालेले आहे. जवळजवळ चाळीस पंचेचाळीस मुलांनी इथे रक्तदान केलेले आहे आणि रक्तदान हे सर्वात श्रेष्ठ दान आहे. त्या त्याच्यामुळं बऱ्याचशा लोकांचं जीव वाचू शकतं. असं चांगलं काम आणि चांगल्या दिवशी म्हणजे सरांच्या आणि कथोरे साहेबांच्या वाढदिवसासाठी या मुलांनी केलं, त्याबद्दल मी सगळ्या सगळ्यांचा आभार व्यक्त करतो आणि सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि घोडविंदे सरांना आणि कथोरे साहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
खरं तर जीवनदीप शैक्षणिक संस्थेची सुरुवात दोन हजार चारपासून झालेली आहे आणि आदरणीय घोडविंदे सरांचं परिश्रम, मेहनत बघून आम्ही अ, सर्वजण एक अ, आश्चर्यचकित होत आहोत आणि म्हणून यावर्षी थोडा अनोखा प्रो का- कार्यक्रम करण्याचा आम्ही आयोजित केला आहे. योगायोगाने अ, आदरणीय आमदार साहेब किसन कथोरे साहेबांचा जयंती जन्मदिवससुद्धा उद्या आहे आणि सरांचा वाढदिवस आज आहे. या निमित्ताने आम्ही अ, पुष्पगुच्छ देण्याच्या ऐवजी बाबासाहेब आंबेडकरांवरचे जीवनखंड, क- त्यांचं त्यांच्या भाषणांचे जे काही खंड आहेत त्याचं बा- या ठिकाणी दान केलं. परत सावित्रीबाई फुलेंच्या वरचे ग्रंथ दान करण्याचा आम्ही प्रयत्न केला आणि अ, विद्यार्थ्यांना रक्तदान करण्यासाठी आम्ही अ, प्र म- उत्साहित केलं आणि विद्यार्थ्यांनी सुद्धा उत्साहाने अ, रक्तदान केलं आणि यातूनच एक चांगला सामाजिक संदेश देण्याचा प्रयत्न जीवनदीप शैक्षणिक संस्थेतर्फे आणि अ, कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालय गोवेलीतर्फे आम्ही देण्याचा प्रयत्न केला आणि हीच आमची आदरणीय घोडविंदे सरांना एक वाढदिवसानिमित्त एक चांगली शुभेच्छा आहे असं आम्ही.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.